नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापुरात साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती उत्साहात साजरी. सालाबादप्रमाणे याही वर्षी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती सलग तीन दिवस खानापूरमध्ये थाटामाटात साजरी करण्यात आली. सोळा ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं अनावरण समाजाचे युवा नेते माननीय श्री योगेश भाऊ ठोंबरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच या सायंकाळी भव्य दिव्य अशा पारंपरिक वाद्यासोबत लेझिम, दांडपट्टा, मर्दानी खेळ, डॉल्बी या प्रकारच्या वाद्यांसोबत खानापूर शहरामधून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी खानापूर शहरातील व आसपासच्या गावातील लोकांनी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या जयंतीच्या निमित्ताने विधान परिषदेचे आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर यांनी भेट देऊन साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
Preview. Preview.
यावेळी उपस्थित तमाम मातंग समाजाच्या वतीनं त्यांचा भव्यदिव्य असा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर त्यांच्यासोबत असणारे भाजपाचे अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री संदीप तात्या ठोंबरे यांनी या जयंतीस उपस्थिती दर्शवली होती. या सर्व मान्यवरांचा सत्कार खानापूर नगरपंचायतचे नगरसेवक माननीय श्री सुहास ठोंबरे यांच्या शुभ हस्ते व तमाम मातंग समाजाच्या वतीनं करण्यात आला. या जयंतीच्या कार्यक्रमास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा मंच यांचे मोलाचे सहकार्य लाभले.